नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घराच्या बाहेर पडलो गावातली मंदिरं बघण्यासाठी. रस्त्यात सौर ऊर्जेचा प्रकल्प नजरेस पडला. गावात आम्हाला अंबाबाई देवीचे दर्शन घडले. त्याच्यानंतर एका माळवटमध्ये सावतामाळी यांचे दर्शन घडले. संत ज्ञानेश्वर यांचेही आम्हाला दर्शन घडले. विठ्ठल रुक्मिणी यांचेही आम्हाला दर्शन घडले व बाहेर येता पाहिले एक नवीन विठ्ठल मंदिर बनत आहे. परतीच्या प्रवासाच्या वेळी खर्डा या गावात आम्हाला किल्ले शिवपट्टण या भुईकोट किल्ल्याचेही दर्शन घडले. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.